तुम्ही आदर्श प्रभागाचा उल्लेख केला, पण आदर्श प्रभाग नेमकी संकल्पना काय आहे?
आदर्श प्रभाग संकल्पना ही आहे की एक तर सुरक्षता, लाईट, पाणी व्यवस्था, ड्रेनेज, रस्ते ह्या सगळ्यांचं एक म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हणजे मूलभूत झालेल्या आहेत. ठीक आहे, एक आपला देश एक महासत्तेका किंवा याच्याकडे जात असेल, पण जर आपले लोकच जर ह्या इथं वंचित असतील, सुरक्षित नसतील किंवा त्यापासून वंचित असतील, तर त्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी मी खरं निवडणूक लढतोय. आणि आदर्श प्रभाग म्हणजे जिथं महिला सुरक्षित राहतील, युवा सुरक्षित राहतील, युवकांकडे रोजगार असेल, स्वच्छता असेल. आता आमच्या इथं बऱ्यापैकी कामगार वर्ग आहे. कामगार वर्गाच्या समस्या अशा आहेत की त्यांना स्वच्छतागृह नाही आहेत चांगले प्रभागामध्ये, ते उभारण्याचं काम करणार.
बरं, प्रभागामध्ये
आमच्या पुणे नाशिक हायवेच्या खालच्या पुलाचं जे विद्रोहीकरण झालेलं आहे ते व्यवस्थित करून एक चांगलं तिथं कसं विकास करता येईल ते.
विकास काय करता येईल?